तर मंडळी फायनली तो ब्रेक आता संपला. आता सर्वजण गेले असतील नाचायला, आपण पण जाऊया नाचायला. आणि आज जागरण असणार, गौरीचं जागर आहे, तर त्या जागरण पूर्ण एकदम धमाल मस्तीने करूया. तर चला जाऊया, आता नाचायला वगैरे सुरुवात झाली आहे, आता जाऊया तिकडे जाऊन डायरेक्ट भेटूया. तर चला. बाप्पा उद्या विसर्जन होणार आहे, तर आज दर्शन करून घ्या सगळ्यांनी. सगळ्यात हा होता प्रसाद इकडचा. गायस खूप मजा येते बघा, तुम्हाला दाखवू शकतो बाहेर नाचतायत, पण सोबत आहे राज आहे. आता आपण राजच्या घरी आलोय, तर बघा भरपूर मजा येते, तुम्हाला खूप मजा येत असेलच. तर चला गाय आता आपण चाललोय खालती जातोय श्रुतीच्या घरी, तिकडे पण भरपूर मजा येणार आहे. चला आता तुम्हाला भरपूर मजा येत असेलच, तर चला चला. आता कुठे ए, आता कुठे राख्या आजाकडे चला. मंडळी आता वाजले बरोबर साडे अकरा झालेत, अजून भरपूर घरं आहेत घ्यायची. तर चला दाखवतो तुम्हाला, काय दिसत नाही इथं. ट्यूबलाईट आले हातात.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, गजानन मोरया रे, बाप्पा मोरया रे. कुठे काका इथं ना? अंबिकेचा देव येऊन बैसला. आला आला चतुर्थी सण, आला आला चतुर्थी सण, जन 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 वाई वा तुझ्या वै गौरीचा गौरीचा गाणा. वर्ण पडले यमुने काठावर, टपकन बाई गवरण पडले यमुने काठावर. ए मुका बार बसला बाई झाल्या दोन्ही दंगाड्यावर, मुका बार बसला बाई झाल्या दोन्ही दंगाड्यावर. ए गणपती बाप्पा मंगल मूर्ती, एक दोन तीन चार.
दर्शन गाडाला गौरीला अरे गाडा रे गाडा. घरी आलोय जरा, कारण आता आपल्याकडे थोड्या वेळाने येतील. आता आहेत खेडेकरांची तर तुम्ही खूप एन्जॉय केला असेल. आता बरोबर वाजले सव्वा एक झालाय, अजून घरं बाकी आहेत, तर खूप मजा येणार. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तर चला आता जाऊया खेडेकरांची इथं, चला. माझ्या गणानं गुरुवारू हरवलं, गौरेला जावाला एका वर्षाला गणपती बाप्पा आगमन त्याचे झाले. दोन दोन पाये गोगारो वादे आगमन त्याचे झाले. सप्तसुराच्या तालावर ते गणराजा. म्हणजे बरोबर दीड वाजला आणि आता आपल्याकडे समाज आलाय. बघा याचा अर्थ अजून किती उशीर होईल का सांगू नाही शकत. बघा आले सगळे. हा रात सरले पाट झाले कोंबडा रवला, रात सरले पाट झाले कोंबडा रवला, कोंबडा रवला.
गणपती बाप्पा प्रथम नमो गणेश राजा, प्रथम नमो गणेश राजा, प्रथम नमो गणेश राजा, प्रथम नमो गणेश राजा. ब्रह्माची कन्या नमो शारदा, ब्रह्माची कन्या नमो शारदा, ब्रह्माची कन्या.
चला देतो राधे तुला या गोकुळ नगरीला.
तुझ्या प्रेमाचे किती गुणा गावरे, दर्शना मला गावरे, काना लावरे काना लावरे मला पावरे. काना तुझी गाय रे गोट्यामध्ये पेरा ते रानो मारे, काना तुझी गाय रे गोट्यामध्ये पेरा ते रानो मारे. मंडळी आता वाजलेत बरोबर पावणे चार झालेत, अजून काय संपलं ना. आता आमची सगळी घरं संपली आहेत. आता देवळात जाऊ आणि नंतरला शेवट होईल. देवळात एक थाप मारू, नंतरला देवळातून आपण कस्टमर जाऊ आणि तिकडे समाप्ती होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला भरपूर आवडला असेल तर चला आता देवळात जाऊया, देवळातला एक शेवटचा शूट करूया आणि जाऊया मांडवीत. मंडळी आता आपण आलो देवळात आलो आहे, आता इथून जाऊया शेवटचं. तर मंडळी आता वाजलेत बरोबर चार वाजलेत आणि आता सगळी समाप्ती झाली. आपण मांडवीतून वगैरे जाऊन आलो आहे. तर हा होता आपल्या गौरीचं जागरण. मंडळी हे सगळं फक्त ना आपल्या कोकणातच होऊ शकतं, बाकी कुठे होऊ शकत नाही असं मला तरी वाटतं. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय एन्जॉय करत असाल तर नक्की सांगा कमेंटमध्ये आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला.